6 तारखेला दुपारी 2-2:30च्या दरम्यान आमच्या इथलेच SCचे 5-6 मुलं तिथं वॉचमॅन म्हणून काम करतात.
नाही नाही.
मग यातला जो मेन आरोपी सुदर्शन घुले, तर ते 4-5 पोरांना घेऊन तिथं नाही टाकळी म्हणून गाव आहे इथं एक 6-7 किलोमीटर गाव आहे, तिथं घेऊन आला. वॉचमॅनला मला मला मध्ये जाऊ दे, ते मला मी मध्ये साहेबाला विचारतो, त्यांनी जर परवानगी दिली तर तुम्ही मध्ये जा. तसं म्हणल्यानंतर त्यांनी त्या वॉचमॅनला मारहाण केली आणि गाडीमध्ये घेऊन गेला.
मेरा सर पे शर्ट
बाजूला जी पोरं होते त्यांनी गावात फोन केला. त्यावेळेस सरपंचाला वेदना फोन केला की असं असं आपल्या गावातल्या पोराला मारहाण करते, तुम्ही लवकर वर या.
अमोल हलवू नको.
मग आमच्या गावातले काही पोरं तिथं समोर गेले,
मारहाण करणारे कोण?
तेच होते ना मारहाण करणारे, तेच त्याच्याच गावातले पोरं होते जे मुख्य ह्यातले आरोपी आहेत का ते 6-7 जण ते त्या गाडीमध्ये कंटिन्यू त्या गाडीमध्ये फिरत होते.
किती होते?
आणि ती सरपंच त्याच्यानंतर मग काय आमच्या गावातला काम आला होता, काय जे म्हणणं आहे तुझ्या अधिकाऱ्याला बोल हे कर, त्याचं गचूर धरलं सरपंच. आता गावातल्या सरपंचाजवळ कोणी मारहाण करतात ते गावात लोकांनी ती गोष्ट केली, तो व्हिडिओ व्हायरल झाला. तो व्हिडिओ TV9 वाल्यांना आणि बाकीच्या सगळ्या लोकांना तो व्हिडिओ फ्लॅश केला. मग त्याच्या गावातली दुसरी जी गट आहे त्या गटानं त्यांना तो व्हिडिओ टाकून त्याच्या खाली बांगड्या टाकणं म्हणजे उपहासात्मक त्यांना ते गोष्टी केल्या. त्या रागानं त्या दिवशी भांडणं झाली म्हणून त्यांच्या घरचे त्याला लातूरला घेऊन गेले.
तुम्ही कशाला लागले?
त्यांना वाटलं सोमवारी सकाळी
व्हा ना मागे. नाही ना, तुम्ही जा ना, पण दूर जा ना. काय उभं राहून काय फायदा?
त्यावेळेस तो लातूरून इथं आला. केजमध्ये जी सोबत जे होता शिवराज देशमुख त्याला गाडीत घेतलं आणि ह्या टोल नाक्यापर्यंत आले. टोल नाक्यावर आल्यानंतर त्यांनी मागून त्यांनी गाडी आणली स्कॉर्पिओ त्याची आणि पुढं आडवी लावली. ती जी बॅरिकेट असते मागून एक गाडी आणि पुढून एक गाडी अशी बॅरिकेट लावली. मग ते जे ड्रायव्हर होता शिवराज त्याच्यावर मोठा दगड घातला आणि त्याला एका पोरानं हात्यावर दाखवून तो हलायचं नाही म्हणून सांगितलं आणि ह्याला बाजूला मारहाण करीत बाहेर काढलं आणि त्या गाडीत घेऊन गेले. सगळं माझ्या सगळं. आणि ज्यावेळेस आम्ही पहिली घटना घडली त्यावेळेस ॲट्रॉसिटी फिर्याद दाखल करायला गेलो, 40 मिनिट तर संबंधित डिपार्टमेंटचा माणूस तिथं हजर झाला नाही फिर्याद घ्यायला सुद्धा घेतलीच नाही.
तौफिक भाई
ज्यावेळेस सरपंचाचं मयत झालं माहीत झालं त्यावेळेस त्यांनी ती शिवराजला फास्ट बोलून घेतलं, त्याची सही घेतली त्यावेळेस. आणि त्या पिरियडमध्ये जी PSI जी पाटील म्हणून आहे त्याच्यासोबत चहा पाणी करणं, त्याच्या गावावर फिरणं, त्या गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या. आणि ते पाटीलच मध्यस्थी करायच्या भूमिकेमध्ये होते किंवा माझं मिटलंय आपण मिटवू हे करू, त्याच्यामुळे हा घाळ बसला, तो आपलं मिटलंय म्हणून आपल्याला कोणी काही करणार नाही.
मारणारे कोण?
मारणारे सुदर्शन घुले आणि त्याच्यासोबत एक 6-7 जण होते. हो.
चारच.
आणि त्या पिरियडमध्ये विष्णू चाटे जे की होता त्याला बारक्या भावानं फोन केला, म्हणजे आता संबंधित आहे असं म्हणून किंवा असं असं उचललंय संतोषला, तुम्ही काहीतरी करा.
आता रेंज कमी इथे.
ठीक आहे म्हणजे मी सोडतो करतो असं त्यांनी जवळपास 2-3 तास त्याला हे करीत ठेवलं आणि तोपर्यंत पोलिसांना फिर्याद सुद्धा घेतली नाही.
दुसऱ्या दिवशी मी गेलो होतो साहेब, रस्त्यावर थांबून ते म्हणाले आज तरी आम्ही रस्ते दिसून मारू.
मी अडचणीत आहे, नंतर बोलतो.
मी स्वतः ऐकलं आणि एवढंच काय पण म्हणले आम्ही बीड जिल्ह्यातच का पण महाराष्ट्रात कुणी आमचं काही करू शकत नाही. रस्त्यावर चर्चा होती त्यांची. मी घराकडे चाललो होतो.
ते मामा होते
मी मारू.
ते बार्शीचे राहणार. ती बहीण महिला मी इथं घेऊन आलो, इथं ते घर वगैरे. आणि 15 वर्षानं सरपंच आहे, त्यांना घर नाही त्याला.
सहा पत्राचं घर.
हेच का ही घर आपलंच आहे साहेब, त्या ठेगाव.
पोलीस साहेब आम्हाला तपास कुठपर्यंत आला आहे काय, आम्ही ज्या गोष्टी सांगितल्या म्हणजे असं कुठलीच गोष्ट आम्हाला कळत नाही. तपासाचा भाग आहे म्हणजे आम्ही तुम्हाला काय सांगू शकतो?
तसं नाही साहेब, पण त्या दिवशी ज्या टायमाला तिथं हे गेले दानवे साहेब, त्या दिवशी त्यांनी समोर बोर्ड होता, बाप तो बाप रहेगा.
बॅनर आहेत साहेब तिथं.
बॅनर होता समजा पोलीस स्टेशन पुढं.
आणि मेसेज तर असे येतात व्हॉट्सअपला आणि मीडियामध्ये.
ठीक आहे, मला मीच ऐकलं ना, महाराष्ट्रात म्हणले ना.
ते खूप वयस्कर, खूप दिवसांना.
ये मोबाईल नीचे ले कपिल थोड़ा सा.
तीन आरोपी सापडले.
हे सरक ना पीछे. अरे, मला जागा नाही इथं. एक मिनिट थांबा. काढून
LCD total खांद्यावर माझ्या.
थोडंसं या की जरा मदत करायची. तुमच्यासाठीच आलो साहेब.
आम्ही तुमच्यासाठी आलो.
तुमच्या साहेबाकडे काय मागणी?
कपिल, थोड़ा हाथ नीचे ले.
आणि विश्वास हा प्रकारच राहिला नाही ना. विश्वास
प्लीज समजून घे थोडी जरा.
शकतो शरद पवारांसमोर देशमुख कुटुंबीय आपली
फार मोठी भीती. आता घासायला गरज नाही.
जाती विषय नाही ना, सर्वांना धरून चालायचं.
त्यात चार पाच त्याच्यात चार पाच गावात असे की 100ला 100% ते खासदार साहेबाला माहिती, इथपर्यंत आमचं चळो का पळो झाले लातूरपासून इथपर्यंत, त्यात ते बी आहेत समजा. आम्हाला फार मोठी भीती.
आम्हाला पोलिसांना
चुकीची दिशा दाखवली पोलिसांनी.
तर बाजूला पाच म्हणून गाव आहे. कारखाना त्याच्या बाजूला होत नाही. आम्हाला सांगायचं जीवाचीवाडीकडे नेऊन टाकलंय, त्या बाजूला टाकलंय, म्हणजे त्या अशी दिशेनं कोणाला येऊच दिलं नाही.
गावातले 200-300 मोटरसायकल शोधायला गेल्या किडनॅप केल्यावर पोलिसांनी चुकीचं डायरेक्शन सांगितलं.
उसको
माझा लहान भाऊ आहे तरुण, तो काय काय बघणार ना, ह्यांना सावरणार कसं काय?
ये हाथ ऊपर कर रहा, नीचे रहे भी, आगे रहे भी.
कोण? राहायला येईल का माझ्याकडे?
त्या दिवशी रोहित दादा पण म्हणून गेले, रोहित दादानी पण सांगितलं त्यांनी.
माझ्याकडे येईल का?
तिला विचार
साहेबाकडे आली तर साहेब तिचं सगळं करतील.
साहेब काय म्हणते?
कर्मवीर हॉस्टेल आपलं.
साहेब म्हणते बारामतीला येईल का?
नाही, बारामती पुणे जिथे पण त्यांचे साहेब होते.
चालेल मग. त्या दिवशी मॅडम मी सांगितलं ना, बारामतीला कर्मवीर हॉस्टेलला सगळं.
9,000 मुली आहेत.
नाही, येईल, काय अडचण नाही.
तिथं सगळं शिक्षण मिळतं तुला, कॉलेज बिलेज सगळं.
येईल.
आणि घरच्या होईल सगळं.
येते म्हणून.
तौफिक ऐसा रील मत.
थोडं सांग.
जी सर.
काय घेऊ खाली?
जी जी सर.
आता नको हलू ना अभिजित, राहू दे ना तसं.
पण तुम्ही संरक्षण म्हणला, अजून भीती आहे.
वाटते हो भीती.
दडपण आहे साहेब, भीती आहे आमच्यावर.
आलंय. खूप आम्हाला दडपण आलंय.
एकच एकाला दोघाला लक्ष देत होते, ह्याला फोन केला की त्याला करत होते. आता मी कसं माझी काही हिंमत आहे का?
खासदार साहेब, त्या दिवशी मी आमच्या घराकडे चाललो होतो दुसऱ्या दिवशी, मला पाहून म्हणले आज
दिसत नाही ना चेहरा.
त्याला करणार मी, त्याला नाही उचलला की मी ह्याला करणार आणि मग आता
आणि विश्वास हा प्रकारच राहिला नाही. विश्वास कुणावर?
समजून घे थोडं जरा.
फाईल करून घेतो. त्यांचा मृत्यू होत नाही.
संरक्षण आम्हाला तुम्ही जसं आहे तसं करा, आम्ही आहे ते.
हे मामा आहेत त्यांचे, त्यांना सुद्धा काहीतरी बोलले असेल. ही एकच फॅमिली यांची गोष्ट आहे.
कळकळीची विनंती नाही.
नाही नाही, बुधवारी मी चाललो तर मी आपल्या घरासमोर ऐकलं. आज तरी रस्त्याला धरून मारलंय, मारलंय, उद्या आम्ही घरात घुसून मारू. दुसरी गोष्ट, पुन्हा बीड जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रात कुणी आमचं काही काय करू शकत नाही. आणि ती नारा तो पोलीस स्टेशन पुढचा बाप तो बाप राहील. फार मोठी भीती बाई साहेब. इथं आमच्या बाजूला एक 10-15 गाव पूर्ण बाजाराचे असेल. आता झाकायला गरज नाही.
आणि जातीचा विषय नाही ना, सर्वांना धरून चालायचं तो.
त्यात चार पाच त्याच्यात 4-5 गावात असे की 100ला 100% ते आहेत. खासदार साहेबाला माहिती, इथपर्यंत आमचं चळो का पळो झाले लातूरपासून इथपर्यंत, तर ते बी आहेत समजायचे. आम्हाला फार मोठी.